समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आता महाराष्ट्राच्या सेवेत दाखल झालाय. त्यामुळे संपूर्ण समृद्धी महामार्ग आता वाहतुकीसाठी खुला झालाय. अर्थात ठाणे ते नागपूर असा लांबचा पल्ला अवघ्या 8 तासात गाठता येऊ शकणार आहे. आणि म्हणूनच देशाच्या आणि महाराष्ट्राच्या गौरवात भर घालणारा हा समृद्धी महामार्ग नेमका आहे तरी कसा हे सांगणारा लोकशाही मराठीचा हा ग्राउंड रिपोर्ट पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा लोकांच्या सेवेत रुजू झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण संपन्न झालंय. त्यामुळं 701 किलोमीटर लांबीचा ठाणे ते नागपूर असा प्रवास आता केवळ 8 तासात करणं शक्य होणार आहे. समृद्धी महामार्गामुळे महाराष्ट्राच्या समृद्धीमध्ये भर पडेल असे दावे करण्यात आले. आतापर्यंत 2 कोटींहून जास्त वाहनांनी इगतपुरी ते नागपूर असा प्रवास केलेला आहे.
देशातील आणि महाराष्ट्रातील सर्वात लांबीचा आणि रुंदीचा असा बोगदा निर्माण करण्यात आलेला आहे. माझ्या मागे जर बघितलं तर हा बोगदा जो आहे अतिशय आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा बोगदा तयार करण्यात आलेला आहे. यापैकी हा एक बोगदा आहे, खरं तर 8 किलोमीटरचा एक बोगदा आणि यानंतर हा शहापूर येथील एक बोगदा. त्यामुळे एकूणच या ठिकाणी जर बघितलं तर प्रवाशांना खरं तर हा बोगद्यामुळे 45 मीटरचं अंतर जे आहे ते पार करता येणार आहे. आणि एकूणच जे कसारा घाटामधनं खाली उतरण्यासाठी प्रवाशांना कुठेतरी पाऊण तासाचं अंतर लागत होतं ते 8 मिनिटामध्ये कापता येणार आहे. त्याचप्रमाणे आतमध्ये स्पीड लिमिट जी ठेवण्यात आलेली आहे, एक मार्गिका ही 100 किलोमीटर प्रति हवरची दाखवण्यात आलेली आहे, तर दुसरी 80-80 किलोमीटरची लेन दाखवण्यात आलेली आहे. बोगद्यातील लेन जर बघितले 3 लेन देण्यात आलेल्या आहेत आणि एकूणच हा बोगदा 9 मीटर रुंदीचा आहे. त्यामुळे हा सर्वात मोठा महाराष्ट्रातील आणि देशातील बोगदा आहे.
समृद्धी महामार्गावर मोठमोठे ब्रिज पाहायला मिळतात. यामध्ये आमणे ते इगतपुरीचा परिसर हा सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यांमधून जातो. 5 बोगदे, अंडरपास, ओव्हरपास आणि मोठे ब्रिज या मार्गावर उभारले गेलेत.
सर्वसामान्यांच्या सेवेत हा महामार्ग दाखल झालेला आहे. मात्र आपण बघतो या ठिकाणी महामार्गाचं काम हे आता अंतिम टप्प्यात आलं आणि एकूणच या ठिकाणी सर्वात लांब बोगदा सुद्धा उभारण्यात आलेला आहे. वायाडक्ट मधला हा एक टप्पा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, ज्या ठिकाणी एक ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजच्या खालती जे पिलर्स आहेत ते 80 मीटरचे पिलर्स आहेत. त्यामुळे अशाप्रमाणे हे ठाण्याच्या दिशेने जाणारा हा जो रस्ता आहे तो खरं तर 2 वायाडक्ट, एकूण 5 ब्रिजेस आणि 76 किलोमीटरचा हा रस्ता आहे.
समृद्धी महामार्गावर असलेला बोगदा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या लांबीचा आणि रुंदीचा आहे.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा बोगदा तयार करण्यात आलाय. तर 60 डिग्री सेल्सिअस तापमान बोगद्यात निर्माण झाल्यावर ऑटोमॅटिक पाण्याचे फवारे सुरू होतात.
इगतपुरी येथील हा बोगदा खरं तर सर्व सुविधायुक्त आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता सुसज्ज आणि सर्व सुविधायुक्त प्रवास हा मुंबईकरांचा आणि महाराष्ट्रातील जनतेचा होणार आहे. त्याचप्रमाणे इतर काही सुविधा या लवकरच वाढवण्यात येणार आहेत.
जिथे रस्ते आणि वाहतूक वेगवान तिथे प्रगतीचा मार्गही तितकाच वेगवान असतो. त्यामुळे समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या समृद्धीची भाग्यरेषा ठरावी हीच अपेक्षा. स्वप्नील जाधव, lokshahi marathi, Igatpuri, Nashik.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.